कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
karuna munde त्यांनी आम्ही एक प्रायव्हेट कंप्लेंट केली होती, कारण सुप्रीम कोर्टचे असे डायरेक्शन आहेत की कुठल्या उमेदवारांना नॉमिनेशन फॉर्म भरताना विधानसभा किंवा लोकसभा की जे खरी माहिती ते ते द्यायला पाहिजे ॲफिडेविटमध्ये, आणि तो जर खोटी माहिती दिली तर तो गुन्हा आहे. तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट आणि एकशे पंचवीस अ एकशे पंचवीस अ नुसार सहा महिन्याची एक शिक्षा आहे. आम्ही त्या प्रमुळे ते प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केलेली आहे. त्याचे दा यापूर्वी हायकोर्टचं डा हायकोर्टने डायरेक्शन दिले की तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट करा, आणि इलेक्शन कमिशनचे डायरेक्शन आहेत की ज्या जो माणूस ॲग्रीव्ड पर्सन आहे किंवा ज्याला काही तक्रार आहे की तो प्रायव्हेट कंप्लेंट त्या त्या जे एम एफ सीकडे करू शकतो. तर आम्ही सगळे कागदपत्र, त्याचं शपथपत्र, कारण करुणा मुंडेचं नाव कुठं उल्लेख नाही. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांचे दोन मुलं होते त्याचा उल्लेख नव्हता करुणा. आता ह्या इलेक्शनमध्ये दो शपथपत्रामध्ये दोन मुलांचा उल्लेख आहे, मुलगा आणि मुलगी, जे करुणा मुंडेकडं ते मान्य केले धनंजय मुंडेंनी की माझे मुलं आहेत म्हणून. आणि त्या ह्या मात्र karuna munde तिची प्रॉपर्टी आणि karuna munde जे पहिली बायको असताना तिचा कुठं उल्लेख केला नाही ह्या शपथपत्राप्रमाणे. आणि आमचं असं म्हणणं की सहा महिन्यात शिक्षा या प्रकरणात कर कायद्याप्रमाणे होऊन करण्यात यावी अशी आम्ही कंप्लेंट दाखवली. आज त्यां धनंजय मुंडेच्या वतीने वकील हजर राहिले. त्यांनी त्यांचं एक आम्ही जे दावा दाखल केला त्याची कॉपी त्यांना पाहिजे होती, त्यांना आम्ही कॉपी पुरवतो आहोत. पुढच्या तारखेला ते से दाखल करत आर्ग्युमेंट होईल. आणि या मॅटरमध्ये काय सगळ्या कलेक्टर जे रिटर्निंग ऑफिसर इकडे कागदपत्र दाखल केले त्याच्यामुळे साक्षी पुरावा जास्त होणार नाही, कारण सगळे डॉक्युमेंट रेकॉर्डवर आहेत ते, त्याच्यावर लवकर निकाल लागणार आहे. तारीख चार चार.